नमस्कार यूट्यूब फॅमिली. बरेच दिवस झालेत आपले व्हिडिओ आलेले नाही आहेत. कोण चालल्यात मावशी? रस्त्याने चालल्यात. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाही आहेत आणि अचानक तुम्हाला आता इथं कुठंतरी काहीतरी बदल दिसणार आहे. तर आपण घराचं काम चालू केलेलं आहे शेडच्या अगदी समोरच. तर काय म्हणतंय तुमच्याकडे पाऊस? आमच्याकडे आता बघा बुरबुर यायला लागली आणि ह्या धावपळीमुळेच खरं व्हिडिओ बनवायला वेळ नाही. तर म्हणलं चला एक छोटासा ब्लॉग बनवूया. पक्षी काय आपले आलेले नाही आहे, कारण पक्षी बघावे की इकडं ही धावपळ, गावातून इकडं यायचं परत धावपळ नको म्हणून पक्षीच आणले नाही आम्ही. आयुष्यातला पहिला निवारा बनवते मंडळी मी. जे हक्काचं घर प्रत्येकाला हवंच असतं. स्वतःची हक्काची झोपडी जरी असली ना तरी तिथून आपल्याला कोणी उठ बस म्हणत नसतं, बरोबर की नाही मंडळी? म्हणून म्हटलं आता गावात पण भाडं खूप जास्त जातं आहे, 5-5 हजार भाडं देणं हे आपल्याला खरंच न परवडणार आहे. त्यामुळं म्हटलं चला आपल्या इथंच रूम बनवल्या, छोटंसंच बनवतोय. इथल्या इथं घराची सोय केल्यामुळं काय होतं आहे की आपल्याला आपल्या फार्मकडे पण लक्ष देता येतं. नाहीतर काय होतं, मुलांची खूप धावपळ व्हायची, त्यांना खाद्यपाणी करण्यासाठी माझ्यापर्यंत यावं लागायचं. मी आईकडे बघा, इथं आईच्या घराच्या समोरच आपण बांधकाम चालू केलेलं आहे. तर बरं असतं आपलं आपलं गोडीतच, नाही का मंडळी? त्याच्यामुळं निर्णय घेतला, चला दोन खोल्या खोयना आपण काढूयात साध्या कासाना. चला लागलो पोरगं ओरडायला. पाऊस येऊन राहिला बघा, तुम्हाला दिसत असेल कदाचित, बुरबुर येऊ राहिली. चष्म्याच्या काचावर सगळं पाणी बसलंय. 2 तास झाले पाणी मारायला आलो होतो. एक जुगाड केलाय मी इथं, ड्रम वगैरे त्याला होल पाडलेत आणि त्याच्यात पाणी भरून ठेवले. जरी पाऊस नाही आला तरी ते झिरपत राहील. तर चला मंडळी, घरी निघाली आता. जाताना कोथिंबीर चालवली, भाजी पण आहे तिकडं, पालक आहे भाऊनी केलेला आणि मेथी आहे भरपूर अशी. मेथी खाऊन कंटाळलो आम्ही, दोनदाच नेली तरी कंटाळलो. घरचं असल्यावर खाऊ वाटत नाही, विकतचं मात्र मागातलं माग घेऊन खातो माणूस. बघा गवत किती झालं आहे, त्याला दोनदा फवारा मारला, अजून काय जळालं नाही कारण सध्या आभाळ आहे ना. आणि परत आज फवारा मारायचा होता पण पाऊस यायला लागला, कॅन्सल केला. तर चला मंडळी, निघते आता मी.